की आम्हाला पोलिसांचे फोन येत आहेत आणि आम्हाला धमकी दिली जाते की तुम्ही या कार्यक्रमाला जायचं नाही. ते आम्हाला येऊन सांगतात की आम्हाला सांगितलंय की आज या कार्यक्रमाला जाऊ नका. कसं आहे, आमचे जे कार्यकर्ते आहेत, आमचे जे इथं ज्येष्ठ आहेत, ते आम्हाला येऊन सांगतात की आम्हाला सांगितलंय की आज या कार्यक्रमाला जाऊ नका. मी परवा दिवशी पुरंदरमध्ये होते. पुरंदरचं जे माळशिरस गाव आहे त्या गावामध्ये मी गेले होते. तिथे देखील आम्हाला सांगण्यात आलं की आम्हाला पोलिसांचे फोन येत आहेत आणि आम्हाला धमकी दिली जाते की तुम्ही या कार्यक्रमाला जायचं नाही. पण तरी सुद्धा कसं आहे, म्हणजे गंमत आहे ही की लोक पण एवढं त्यांना धमकी दिली जातीये, एवढं दबाव टाकला जातोय, तरी पण येत आहेत लोक. म्हणजे शेवटी मायबाप जनता हुशार आहे ना, त्यांना माहिती आहे. आणि आव्हान काय करायचं, मी आव्हान करण्या पण मी कोणी मोठी नाहीये. आम्ही आज इकडे ताईंचा प्रचार करायला सर्वजण एक सर्वसामान्य कार्यकर्ती म्हणून मी आज इथे आलेले आहे. आमचं सामाजिक काम आहे या भागामध्ये, त्या एक आणि आमची ह्या भागामध्ये प्रत्येक घराशी आमचं एक नातं आहे, एक कौटुंबिक नातं आहे. त्या नात्याने मी आज इथे आलेली आहे की सगळ्यांना विनंती करायला की प्रत्येकाने आपल्या सत्सद विवेक बुद्धीला विचारावं की आपण जो निर्णय घेणार आहोत, आपलं जे मत आहे ते आपण कोणाला दिलं पाहिजे, याचा प्रत्येकाने विचार करावा. आता पाहिलंच आहे, तुम्ही माझ्यासोबतच आहात आणि तुमच्या चेहऱ्यावरती हास्य आहे, त्याच्यावरूनच उत्तर आहे की उत्साही आहेत कार्यकर्ते, जोशात आहेत. आणि सगळ्यात आनंदाची बाब म्हणजे आहे की माझ्या माता भगिनी तर आहेतच, ज्येष्ठ आहेत, पण डबल म्हणजे जी संख्या आज जी आहे ना ती युवकांची आमच्या सोबत आहे. सगळे तरुण युवक आमच्या सोबत.